सावनेर तालुक्यातिल छत्रापूर येथे एका ट्रकनं गाई गुरं उडवले, ग्रामस्थांचं मोठं नुकसान. घटनास्थळी आमदार आशिष देशमुख, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सावनेर तालुक्यातिल छत्रापूर हायवे रोडवर दिनांक 27 जून रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास एका ट्रक ट्रेलरनं अंदाजे 10 ते 15 गाई गुरांना उडवल्याची माहिती समोर आली आहे. ट्रक ट्रेलर हा आपलं वाहन घेऊन नागपूरच्या दिशेनं पळून गेला. पाटण सावंगी टोलवर या ट्रकला पोलिसांनी अटक केली. स्थानिक नागरिकांनी चक्काजाम केला होता. ही माहिती मिळताच सावनेर क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख सोबत डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे आणि इतर पदाधिकारी, पोलीस अधिकारी अनिल म्हस्के, डीवायएसपी सावनेर केळवळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल राऊत, सावनेर पोलीस स्टेशन ठाणेदार आपल्या पोलीस ताफ्यासह तसेच गावातील सर्व नागरिक आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. जखमी गुरांना गाडीमध्ये टाकून घरी पोहोचवून दिलं आणि मेलेल्या गुरांना खड्डे खोदून खड्ड्यामध्ये पुरण्यात आलं आहे. काय घटना झाली पाहूयात special report. Bureau chief Mangesh Urade, Nagpur जिल्हा.
फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. जवळपास 20 ते 25 गाई आणि काही बैल हे ट्रकच्या धडकेमुळे, ॲक्सिडेंटमुळे मृत्युमुखी पडले. पुष्कळसे जनावरं हे मृत अवस्थेमध्ये आहे. त्यांना शिफ्ट करण्याचं काम जरी चालू आहे तरी शेतकऱ्यांचं झालेलं नुकसानाच्या संदर्भामध्ये नुकसान भरपाई ही आपण पोलीस विभागाच्या माध्यमातून, इन्शुरन्सच्या माध्यमातून नक्कीच सगळ्यांना मिळवून देऊ.
वाटते 11च्या सुमारास घडली आहे. या नॅशनल हायवेवर NH 47 आणि छत्रापूर गावाजवळ ही घटना घडली आणि या स्पॉटवर नेहमी म्हणजे कमीत कमी 8-10 वेळा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहे. माननीय आमदार साहेब आदरणीय डॉक्टर पोद्दार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी नॅशनल हायवेवाल्यांसोबत चर्चा केली आणि लवकरच या गावाची जी समस्या आहे, कारण की या गावाची शेती या बाजूला असल्या कारणामुळे त्यांना जनावर आणि स्वतःची या ठिकाणी जाण्यायेण्याची व्यवस्था अजूनपर्यंत इतक्या वर्षामध्ये झाली नाही. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माननीय आशिषबाबू देशमुख यांच्या माध्यमातून गडकरी साहेबांसोबत ते बैठक घेतील आणि नॅशनल हायवेसोबत बैठक घेऊन लवकरच या ठिकाणून अंडरपास किंवा उड्डाणपूल हे नक्कीच करतील असा मला ठाम विश्वास आहे.
आज पांढुर्णा रोडवर छत्रापूर या गावाजवळ अतिशय दुःखदायक, हृदयद्रावक अशी घटना घडली आहे की ज्यामध्ये 20 ते 25 जनावरं, गाई, बैल हे या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले आहे आणि हा नॅशनल हायवेनी ब्लॅक स्पॉट म्हणून घोषित करावा. या ठिकाणी गावकऱ्यांची जी मागणी आहे की या ठिकाणी अंडरपास झाली पाहिजे, फ्लायओव्हर झाला पाहिजे, त्याचा पाठपुरावा नॅशनल हायवेतर्फे आम्ही करणार आहोत आणि सोबत हे काम तातडीनं पूर्ण झालं पाहिजे यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.